नमस्कार, आपण पाहत आहात A T V news. पाहुयात आजची बातमी.
दांडेगावकर आमदार नवघरे गुरु पादेश्वर शिवाचार्य महाराज यांनी बजावला मतदानाचा हक्क. सकाळपासून मतदारांच्या मतदानासाठी रांगा. बुधवारी वसमत विधानसभा मतदारसंघातील तीनशे अठ्ठावीस केंद्रांवर सकाळी सात वाजल्यापासून मतदानास सुरुवात झाली. महिला व पुरुषांनी शांततेत मतदान केले. दुपारी तीन वाजेपर्यंत पन्नास पूर्णांक पस्तीस टक्के मतदान झाल्याचे निवडणूक निर्णय अधिकारी विकास माने यांनी कळवले. तत्पूर्वी राष्ट्रवादी काँग्रेसचे उमेदवार आमदार राजू नवघरे, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे उमेदवार माजी मंत्री जयप्रकाश दांडेगावकर यांनी वसमत येथे मतदान केले. तर जनसुराज्य शक्ती पक्षाचे उमेदवार गुरु पादेश्वर शिवाचार्य महाराज यांनी गिरगाव येथे त्यांच्या गावी मतदानाचा हक्क बजावला. मागच्या निवडणुकीच्या तुलनेत यावेळी मतदानाचा टक्का वाढताना दिसत आहे.
अशाच प्रकारे नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी आपल्या A T V न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि रहा अपडेट.